तिला जाग आली तेव्हा मध्यरात्री होती. गेल्या कित्येक रात्री तिला झोप येत नव्हती. आज कुठेतरी डोळा लागला तर अचानक अशी झोपमोड झालेली. आता पुन्हा झोप येणे शक्य नव्हतं. तिला वाटलं, युगानुयुग आपण जणू जागेच आहोत. कुठल्याही शिक्षापेक्षा भयंकर अशी ही शिक्षा आपल्याला मिळाली आहे. तिने उठून दिवा लावला. समोर सारं नेहमीचंच ओळखीचंच होतं. भिंतीवर लावलेला गणपतीचा फोटो, कोपऱ्यातला फ्रीज, त्यावर काही औषधाच्या बाटल्या. रात्री बनवलेले विस्कीचे ग्लास तसेच टेबलवर पडलेले. काश्मीरला गेले असता काश्मीरी पोशाखात काढलेला तिचा एक फोटो कोपऱ्यात होता. टेबलच्या मध्यभागी 4 दिवसापूर्वीचे वर्तमानपत्र पडलेले. तिथेच गोळ्याचे पाकीट ठेवलेले. झोपेच्या गोळ्याचे. कालच पप्प्याने आणले होते तिच्यासाठी. रात्री तिला शांत झोप लागावी म्हणून. मात्र तिने त्यातली एकही गोळी घेतली नव्हती. पाकीट तसेच गोळ्याने पूर्ण भरलेले होते. बाजूला हालचाल झाली म्हणून तिने नजर टाकली. पलंगावर पसरलेला पप्या झोपेत कूस बदलत होता. झोपेत किती निरागस दिसत होता. एखाद्या 7-8 वर्षाच्या लोभस पोरासारखा. तिला हेवा वाटला धुंदावणाऱ्या त्याच्या तारुण्याचा, त्याच्या शांत निरागस बेखबर निद्रेचा. शांत निजलेल्या पप्याचा झोपेतला निरागस छटेचा चेहरा पाहून एरवी त्याच्या बंदुकीतून धडाधडा सुटणाऱ्या गोळ्यांनी कितीतरी निष्पाप माणसाचा जीव घेतला असेल हे सांगूनही कुणाला पटलं नसतं. शॉर्ट शूटर पप्या. पप्या मायकलभाईच्या गँगसाठी काम करायचा. पोलीस आणि मायकलभाईचा हाडवैरी असलेला छोटा साजनची माणसं सतत त्याच्या मागावर राहत, त्याचा जीव घेण्यासाठी टपलेली असत. तिची नजर पप्याच्या लोभेस भासणाऱ्या चेहऱ्यावर खेळली. तिने त्याच्याजवळ जात त्याच्या गाढ कुरळ्या काळ्या केसातून ममतेने हात फिरवला. पप्या जीव ओवाळून टाकायचा तिच्यावर. तिच्यापेक्षा वयाने लहान असूनही तिच्यावर विसंबून असायचा. आसुसलेला राहायचा तिच्या प्रेमासाठी, मायेसाठी. किती पुरणार आपण त्याला? असा प्रश्न तिला पडायचा. तिने त्याला बऱ्याचदा म्हटलं देखील, मला आणि गुन्हेगारी जगाला दोघांनाही सोड. पुढे जा आयुष्यात. लग्न कर, संसार मांड स्वतःचा. तो फक्त गालात हसायचा. लहान बाळासारखा तिच्या मांडीवर डोकं खुसपायचा आणि म्हणायचा, तू करशील का माझ्याशी लग्न? संसार मांडशील माझ्यासोबत? असा प्रश्न करायचा. ती निरंतर व्हायची. त्याच्या प्रश्नावर वेदनेची एक झाक तिच्या डोळ्यात जागायची.
परतीच्या सगळ्या वाटा बंद झाल्यात. स्वतःच्या हाताने सगळे परतीचे दोर कापलेत मी. आता शक्य नाही. तो हुसासे टाकत म्हणायचा. ती विचार करत असे, आपल्यासारखाच हा देखील वाट चुकलेला. परतीची वाट नाहीच दोघांच्याही नशिबात. असं म्हणतात, दुःखाचा एक समान धागा असलेले जीव नियती परस्परात बेमामूलपणे गुंतवते, त्यांना एकमेकाच्या जवळ आणते. आपल्या आणि पप्याच्या बाबतीत हे सत्य नव्हते काय? कितीतरी पुरुष आले तिच्या आयुष्यात, मात्र पप्यासारखा जीव लावणारा दुसरा कोणी तिला भेटलाच नाही. तिनेही मुद्दामूनच कुणात जीव गुंतवलाच नाही. जे होतं ते सगळं व्यवहाराच्या पातळीवर. मात्र पप्यासोबतच तिचं नातं व्यवहाराचं नव्हतं. ती खऱ्या अर्थाने त्याच्याशी रत होत होती, आसक्त होत होती, मनाने आणि शरीराने दोघांनीही. त्याच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता तिला आपली आई आठवली. परिस्थितीने गाजलेली पण जिवंत होती तोपर्यंत तिच्या डोक्यावर नम म्हणून सावली धरणारी. आईनंतर आपल्याला माया करणारा पप्पा एकमेवच. मनाशीच बोलू लागली, नाही नाही, विसरले मी. ती स्वतःशीच चुकचुकली. दुधाच्या साईसारखं माया करणारा होतं अजून कोणीतरी. कोण? शोभा. हो, शोभाच.
कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथेचा दुसरा भाग पाहायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.